नमस्कार, चला तर आज आपण एक छानशी रेसिपी पाहूयात, ती म्हणजे थापटवडी किंवा पाटवडीच्या रस्स्या भाजीची रेसिपी. यासाठी साहित्य खाली दिल्याप्रमाणे आपण पाहू शकता. सर्वप्रथम रस्स्याची तयारी करण्यासाठी आपण मसाला छानसा भाजून घेऊयात. सर्वप्रथम मी खोबरं छान असं लालसर रंगावर भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कांदा तोही छान असा लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. यामध्ये मीठ टाकल्यामुळे कांदा छान असा लवकर भाजला जातो, म्हणून मीठ टाकून भाजायचा आहे. त्यानंतर कांदा लालसर रंगावर भाजल्यानंतर त्यामध्ये पांढरे तीळ ॲड करून तेही छान भाजून घ्यायचे आहे. त्याचंच आपला लसूण आणि आलं हेही घालून छान असं भाजून घ्यायचं आहे. आपण खाली दिल्याप्रमाणे पाहू शकता अशा प्रकारे तो भाजून तयार होईल. त्यानंतर आपल्याला पाटवडी करण्यासाठीची तयारी करायची आहे. पाटवडी करण्यासाठी आपल्याला जवळजवळ दोन वाटी जर आपण डाळीचं पीठ घेतलं तर त्याच्यासाठी आपल्याला 3 ते 4 वाटी पाणी घ्यायचं आहे. पाण्याला ज्या वाटीने आपण पीठ घेणार आहोत त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपण थोडासा ओवा टाकलेला आहे. मिरचीची जी पेस्ट आलं लसणाची करून तो मिरचीचा ठेचा त्यामध्ये ॲड केलेला आहे. थोडंसं लाल तिखटही टाकलं आहे कलरसाठी. थोडीशी हळद टाकून त्यामध्ये आपण जे थापटवडीसाठी पीठ ॲड करणार आहोत ते मी इथे एक लाटणं घेतलेलं आहे. छानसं म्हणजे ते मिक्स करता येतं पीठ आपल्याला. थोडं थोडं टाकत जाऊन त्या गुठळ्या मोडून लाटण्याने छान ते पीठ आपण मिक्स करतोय. यासाठी आपण एक तो वेगळा चमचा स्क्वेअर मिळतो तोही वापरू शकता, पण इथे मी लाटणं घेतलेलं आहे. अशा प्रकारे सर्व गोळे मोडून आपल्याला हे पीठ थापटवडीसाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे पीठ शिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटाचा कालावधी लागतो. छान असं स्लो गॅसवर हे पीठ भाजून घ्यायचं म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. नाहीतर फास्ट गॅस केला तर पीठ खाली करपण्याची शक्यता असते. पीठ शिजताना गॅस स्लो टू मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. शक्यतो स्लो फ्लेमवरच पीठ छान असं शिजून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता की पीठ शिजल्यानंतर पिठाला एक वेगळी अशी चकाकी येते आणि त्याला एक ग्लेज येतो. थापटवडी थापण्यासाठी आपण येथे ताटाला तेलाचं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतो आहोत की हे पीठ थापण्यासाठी रेडी झालेलं आहे. हे रेडी कसं झालं की नाही हे पाहण्यासाठीच आपण एका पाण्याचा हात घेतलेला आहे. जर पीठ हाताला चिकटलं नाही तर ते पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे असं आपण समजायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर हे पीठ आपण छान असं थापून घेतलेलं आहे ताटावर. हे लक्षात ठेवा, हे पीठ गरम असतानाच थापून घ्यायचं आहे, नाहीतर गार पडल्यावर ते थापलं जात नाही. जर आपल्याला गरम वाटत असेल तर अशी छानशी एक वाटी घ्यायची आहे, ती पाण्यात बुडवून मग व्यवस्थित ते पीठ असं थापून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता खाली दिल्याप्रमाणे अशी कृती करायची आहे. आपण पाहू शकता की वाटीला पीठ थोडं पण चिकटलेलं नाही आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित छान असं शिजलेलं आहे. त्यानंतर थोडासा पाण्याचा हात घेऊन त्याच्या कडा व्यवस्थित अशा छान दाबून घ्यायच्या आहे आणि पाटवडी किंवा थापटवडी अशी छान प्रकारे थापून घेऊन त्यावर कोथिंबीर आणि खोबऱ्याचा चव घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पाहू शकता या वड्या अशा प्रकारे तयार झालेल्या आहेत. थापटवडी अशी थापून घेतली आहे आणि वड्या अशा त्या प्रकारे तयार झाल्या आहे. त्यानंतर रस्सा करण्यासाठी जे आपण थापटवडीसाठी पीठ शिजवलं होतं त्याच कढईत आपल्याला थोडंसं पाणी घालून ती कढई व्यवस्थित अशी त्याचं पीठ सगळं बाजूने काढून घेऊन त्याचाच ते रश्श्यामध्ये यूज करायचं आहे. रस्स्यासाठी आपण जो मसाला भाजला होता तो सर्व मिक्सरमध्ये ॲड करून छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण तेल घालून, फोडणीसाठी तेल घालून त्याच्यामध्ये जिरी मोहरी घालून हिंग घालायचा आहे. त्यानंतर जो आपण आपल्या घरात जे मसाले अवेलेबल असतील ते सर्व घालून, म्हणजे लाल तिखट, काळा मसाला जो आपल्याकडे अवेलेबल आहे तो आपल्या चवीनुसार घालून ते आपण जे वाटलेलं वाटण आहे ते त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि त्या वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, वाटण परतताना गॅस हा स्लोच ठेवायचा आहे, नाहीतर मसाला जळण्याची शक्यता असते. म्हणून स्लोच गॅसवर व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटल्यानंतर जे आपण पीठ शिजवलेलं आहे ते आपण पाणी उकळून त्यामध्ये जे घेतलेलं आहे, जो त्याचा खरवड असतो तो या पाण्यामध्ये ॲड करा, मसाल्यामध्ये त्यामध्ये ॲड करायचा आहे आणि आपल्याला हवं तेवढं पाणी ॲड करून रस्सा बनवायचा आहे. अशा प्रकारे थापटवडीचा रस्सा तयार. आवडला तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब.